पालघर जिल्ह्यातील आदिवासींच्या प्रगतीसाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी झगडणारे आणि शिक्षणाची ज्ञानगंगा आदिवासी समुदायापर्यंत घेऊन जाणारे माजी खासदार आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते लहानू कोम यांचे बुधवारी निधन झाले. ते शहाऐंशी वर्षाचे होते आणि गेल्या काही दिवसांपासून खाजगी रुग्णालयात उपचार घेत होते. आज त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. लहानू कोम यांच्या निधनाने असामान्य लढाऊ नेता हरपल्याची भावना व्यक्त केली जात आहे. त्यांच्या प्रयत्नाने हजारो आदिवासींना शिक्षणाची वाट मोकळी झाली. कॉम्रेड लहानू कोम यांची अंत्ययात्रा गुरुवारी आज एकोणतीस मेला दुपारी बारा वाजता तलासरी येथील माकपच्या कार्यालयातून निघणार आहे. यावेळी हजारो आदिवासी बांधवांसह मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे महाराष्ट्रातील अनेक नेते आणि कार्यकर्ते, महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे नेते आणि इतर अनेक नेते यावेळी सहभागी होणार आहेत. लहानू कोम यांनी एकोणीसशे एकोणसाठ पासून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षात सक्रिय सहभाग घेतला. वारली आदिवासी उठावाच्या नेत्या कॉम्रेड गोदावरी परुळेकर आणि शामराव परुळेकर यांच्या नेतृत्वात त्यांनी काम करण्यास सुरुवात केली. आदिवासींना सावकाराच्या गुलामीतून, बेडीतून मुक्त करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आदिवासींच्या जमिनीच्या हक्कासाठी आणि त्यांच्या इतर प्रश्नांसाठी लहानू कोम यांनी संघर्ष केला. आदिवासी भागात माकपचा जनाधार वाढवण्याचा त्यांचा मोलाचा वाटा राहिला आहे. आदिवासींच्या हक्कासाठी झटताना त्यांनी त्यांच्यापर्यंत शिक्षणाची ज्ञानगंगा घेऊन जाण्यासाठी अथक प्रयत्न केले. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये डहाणू लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे नव्वद मध्ये जव्हार विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले. सलग तीन वेळा त्यांनी विधानसभेची निवडणूक जिंकली. पक्षाच्या नियमामुळे त्यांना पुढे उमेदवारी मिळाली नाही. मात्र आदिवासी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर ते सक्रिय होते. लहानू कोम यांनी आदिवासी समाजाच्या शिक्षणासाठी एकोणीसशे बासष्ट मध्ये स्थापन झालेल्या आदिवासी प्रगती मंडळ या संस्थेचे अध्यक्षपद स्वीकारले. अखेरपर्यंत ते या संस्थेत कार्यरत होते. या संस्थेच्या माध्यमातून लाखो आदिवासी विद्यार्थी शिक्षण घेऊ शकले. पालघरच्या विक्रमगड, जव्हार, डहाणू, तलासरी सारख्या दुर्गम भागात त्यांनी अनेक विकासाची कामे केली. समाजकार्यातही त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला.